बंधूंनो नमस्कार. काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमध्ये एका विशेष शांतताप्रिय समाजाच्या विशेष शांतिदूताला जैश ए मोहम्मदशी संबंधित असल्या संशयावरून ताब्यात घेतला होता आणि त्याच्या चौकशीतनं जी काही माहिती समोर आली त्याच्या आधारे हरियाणाजवळ जे फरीदाबाद आहे तिथे रेड मारल्या आणि मग अशाच एका विशेष शांतताप्रिय समाजाच्या विशेष शांतिदूताच्या घरात 13-14 बॅग भरून साधारण 300 किलोच्या आसपास अमोनियम नायट्रेट आणि त्याची महिला सहकारी डॉक्टर, तिच्या गाडीत असॉल्ट रायफल असं काय काय मिळून आलं. पोलिसांनी ते जप्त केलं आणि हे दोघंही विशेष शांतिदूत ज्या हॉस्पिटलमध्ये नोकरी करत होते तिथल्याही अन्य काही त्याच विशेष शांतताप्रिय बहुतेक समाजाची ती लोकं आहेत आणि त्यांच्या आता चौकशा चालू आहेत. आणि ह्यातली विशेष बाब ही की हे आत्तापर्यंत जे धरलेत ते सगळे विशेष शांतताप्रिय समाजाचे आहेत. पण ते प्रॉब्लेम मोठा असा झाला आहे की आपल्याकडे हगल्या पादल्या संविधान खतरेमेची स्वप्न ज्या पडतात ज्या लोकांना, मग त्यात निखिल वागळे असोत का विश्वंभर असो, ह्या सगळ्यांचे वांदे झालेले आहेत. आता काय बोलणार हो या घटनेवर आणि कसं त्यांच्या विरोधात बोलणार, असं जरा त्यांचं असो म्हणजे काय, ठीक आहे.